shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील बहुतांश स्वच्छतागृह फक्त सर्वेक्षण काळातच नागरिकांसाठी खुली केली जातात. मागील सर्वेक्षणावेळी प्रोफेसर चौकातील स्वच्छतागृहावर लाखो रुपये खर्च करण्यात आले होते. मात्र सर्वेक्षणानंतर वीज, पाणी आणि ड्रेनेज व्यवस्था नसल्याने ते बंदच होते. आता सर्वेक्षणाच्या पार्श्वभूमीवर पुन्हा साफसफाई दुरुस्तीला सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे फक्त नामांकन मिळवण्यासाठीच महापालिकेची धडपड सुरू असल्याचं दिसतंय. दारूच्या नशेत वाहन चालविणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी कोतवाली पोलिसांनी मुख्य चौकात नाकेबंदी सुरू केली आहे. रात्री उशिरा बेकायदेशीरपणे दारूच्या नशेत वाहनं चालवणाऱ्यांवर चालकांवर कारवाईची मोहीम पोलिसांनी हाती घेतली आहे. इम्पेरियल चौकात कारवाई करण्यात आली असून एकाला कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्यावर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार नगर शहरातील सर्व दुकाने व आस्थापना यांनी आपले नामफलक मराठी देवगिरी भाषेत ठळकपणे प्रसिद्ध करावेत, अन्यथा कायदेशीर कारवाईचा इशारा महापालिकेने दिला होता. इंग्रजीत नामफलक असणाऱ्या दुकानदारांनी मात्र मनपाच्या या आदेशाला वाटण्याच्या अक्षता दाखवल्या असून कुणीच आपले नामफलक मराठीतून करून घेतलेले नाहीत. अशा दुकानदारांना मनपा आता नोटीस पाठवून त्यांच्यावर कारवाई प्रस्तावित करणार आहे. कोठी परिसरातील एका हॉस्पिटलच्या आवारात तलवार घेऊन फिरणाऱ्याला कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतला असून त्याच्याकडून तलवार जप्त केली आहे. सीताराम श्रीराम खताळ असं आरोपीचे नाव आहे. थकीत वेतन तसेच हमाली दराचा नवीन करार करण्याच्या मागणीसाठी रेल्वे स्थानकातील माथाडी कामगारांनी कुटुंबासह आक्रोश मोर्चा काढलाय. कामगारांनी जोरदार निदर्शनं करत निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांना निवेदन दिलं आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतो, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.